स्त्री जन्माच्या स्वागतासाठी आर आर टॉवर येथील जिलेबी विक्रेत्याकडून नऊ वर्षात जन्मणाऱ्या एका मुलीला दिले जाणार सोन्याचे नाणे. मुलीचा जन्मदर वाढविण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमात आपलाही सहभाग असावा या उद्देशाने परभणी शहरातील आर आर टॉवर येथील हरियाणा जिलेबी सेंटरचे चालक सनी सिंग हे त्यांचे वडील धर्मपुरी यांच्या मार्गदर्शनाखाली मागील तेरा वर्षांपासून एक जानेवारीला म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जन्माला येणाऱ्या एका मुलीला सोन्याचे नाणे देण्याचा स्तुत्य उपक्रम राबविण्यात येत आहे. परभणी जिल्हा शासकीय स्त्री रुग्णालयात बुधवार एक जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता लकी ड्रॉ पद्धतीने निवड करून पहिल्या भाग्यवान मुलीला दोन ग्रॅम सोन्याचे नाणे तर इतर दोन कन्या रत्नांना दहा ग्रॅमचे प्रत्येकी एक चांदीचे नाणे देण्यात येणार आहे, अशी माहिती आर आर टॉवर येथे जिलेबी विक्रेते सनी सिंग यांनी.
अकरापासून मी हे उप- उपक्रम चालू केलेला आहे मी बेटी बचाओ बेटी पढाओ. या उपक्रमासाठी मी अगोदर फक्त दोन किलो जिलेबी देत होतो कन्यारत्न प्राप्त झाल्यानंतर एक तारखेला. तर अ, गेल्या पाच वर्षापासून मी एक सोन्याचं नाणं आणि यावर्षी त्याच्यात आणखी दोन अ, सो अ, चांदीचे नाणे ॲड केलेले आहे. दोन हजार पंचवीसला एक तारखेला ज्यांना कन्यारत्न प्राप्त होईल त्यांना लकी ड्रॉद्वारे माझ्याकडून ही सप्रेम भेट देणार येईल सिव्हिल दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये.